श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सृष्टीच्या सुरुवातीपासूनच साप आणि मनुष्याचा संबंध आहे. हिंदू शास्त्र आणि पुराणात सापांशी संबंधित अनेक कथा आहेत. हिंदू धर्मग्रंथात सापांना पूज्य मानले जाते. ही भगवान शिवाच्या गळ्यातील हार असून भगवान विष्णूंचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूज्य मानले जाते तर दुसरीकडे त्या संबंधित अनेक शुभ व अशुभ चिन्हे देखील प्रचलित आहेत. साक्षात साप दिसल्यावर घाम तर फुटतोच, परंतु नाग स्वप्नात जरी दिसला तरी घाबरायला होतं. स्वप्नात साप पाहण्याचे रहस्य नंबर एक आहे, एखाद्या स्वप्नात किंवा जागृत स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे ही नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होणार असल्याचे चिन्ह आहे. नंबर दोन, जर एखाद्या स्वप्नात आपल्याला साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहे. हे प्रगतीचे देखील चिन्ह आहे. यासह अचानक नफा मिळणे किंवा थकलेले पैसे परत मिळविणे हे देखील लक्षण मानले जाते. तर नंबर तीन आहे, जर एखाद्या स्वप्नात साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसला तर ते देखील एक शुभचिन्हच आहे. याचा अर्थ असा की भगवान शिव यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच आपल्या कार्यात यश मिळेल. नंबर चार आहे, जर स्वप्नात एखाद्या गरीब व्यक्तीला एखाद्या झाडावरून साप खाली येताना दिसला तर ते त्यांच्यासाठी चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण देखील मानले जाते. नंबर पाच आहे, आपण काही खास कामासाठी जात असाल आणि त्यावेळी साप आपल्या उजव्या बाजूने मार्ग पार करत असेल तर ते देखील शुभ आहे. हे सूचित करते की आपण ज्या कामाची तयारी करीत आहोत ते काम आपले नक्कीच पूर्ण होईल. नंबर सहा आहे, स्वप्नात पांढरा साप पाहणे हे खूप शुभ मानले जाते. हे संपत्तीचे प्रतीक आहे. नंबर सात आहे, स्वप्नात मृत सर्प पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटाचे सूचक आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पाच सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चं दूध अर्पित करावं. नंबर आठ आहे, जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला एखाद्या स्वप्नात एखाद्या झाडावरून खाली येणारा साप दिसला तर हे त्यांच्यासाठी मोठ्या नुकसानाचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे तितकेच आवश्यक आहे.
नंबर नऊ आहे, काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना डाव्या बाजूने जर साप मार्गातून निघत असेल तर सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहोत ते पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्याचे हे लक्षण आहे. जर हे घडले तर घरी परत या आणि भगवान शंकराची प्रार्थना करून नंतरच तुम्ही त्या कामासाठी निघा. असे करणं खूप पाहि फायद्याचे ठरेल. नंबर दहा आहे, एका सर्पजोडीला स्वप्नात प्रेम करताना बघणे हे एक अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम आपापसात प्रेम करताना दिसले तर तिथून निघून जावं, याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता नाही. नंबर अकरा आहे, जर एखाद्याला स्वप्नात साप दिसला तर ते वाईट शगुन मानले जाते. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये सापांच्या स्वप्नाचा विस्तृत अर्थ लावला जातो. जर आपल्याला आपल्या स्वप्नात साप दिसला तर हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात आपण समस्यांनी वेढले जाणार आहोत. नंबर बारा आहे, स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्या प्रकारचे संकट येणार आहे याचे सूचक आहे. आपण सावध राहा. परंतु जर वर सांगितलेल्या कारणामुळे स्वप्न पडले असेल तर तुम्ही घाबरू देखील नका. नंबर तेरा आहे, जर एखादा साप आपल्या स्वप्नात तुमचा पाठलाग करीत असेल आणि आपण खूप घाबरून गेलेला असाल तर हे समजले जाईल की आपण भविष्याबद्दल घाबरत आहात. काही चिंता आपल्याला खाऊन टाकत आहेत किंवा एखाद्या घटनेमुळे घाबरला आहात. असेही होऊ शकते की आपण एखादे सत्य स्वीकारण्याचे धैर्य जमा करत करू शकत नसाल किंवा आपण ते रहस्य उघड करण्यास घाबरत आहात. नंबर चौदा आहे, स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता आणि आपल्याला कोर्टात जावं लागू शकतं. नंबर पंधरा आहे, एखाद्याला सर्पदंश किंवा चावण्याची स्थितीत सर्प दिसल्यास ही चिन्हे आहे की कोणीतरी आपल्याला फसवू शकतं किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारे इजा पोहोचू शकतं. नंबर सोळा आहे, जर रात्री झोपत असताना एखादा पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप स्वप्नात दिसला तर ते नशीब उघडण्याचेही चिन्ह आहे. असे म्हटले जाते की एखाद्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. नंबर सतरा आहे, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजले की पितृदेव तुमचे रक्षण करीत आहे. नंबर अठरा आहे, सर्प बिलाकडे जाताना पाहणे म्हणजे अचानक पैसे मिळवणे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. वीस नंबर आहे, साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर पितृदोष आहे किंवा आपले पूर्वज आपल्यावर रागवले आहेत.
एखादा खणत असताना साप बाहेर निघताना दिसला तर धनप्राप्तीचे संकेत तुम्ही समजू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.